धोप गावाजवळ अपघातात जखमी झालेल्या सकरला येथील इसमाचा लक्ष हॉस्पिटल भंडारा येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन आंधळगाव हद्दीतील धोप गावाजवळ प्रफुल्ल देवाजी गोंधुडे, वय सत्तावीस वर्षे, राहणार सकरला, हा दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान त्याच्या ताब्यातील सुपर स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए सी सहासष्ट बावीसने सकरलावरून ताडगाव येथे जात असताना खापा ते जांब जाणाऱ्या रोडने मौजा धोप येथे रोड ओलांडत असताना फॉर्च्युनर कार क्रमांक एम एच छत्तीस झेड नव्याण्णव अठ्ठ्याऐंशीच्या चालकाने त्याच्या ताब्यातील कार भरधाव वेगाने चालवून मोटरसायकलला धडक मारल्याने प्रफुल्ल गोंधुडे हा जखमी झाला. त्याला उपचाराकरिता लक्ष हॉस्पिटल भंडारा येथे दाखल करण्यात आले असता दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी सात वाजता दरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितनवरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.